पहिलाच बॉल पहिलाच बॉल ऑन साइडला भिरकावून दिलाय. चेंडू जातो सीमा रेषेच्या बाहेर. हा येतोय पहिला दर्जेदार षटकार. डीजे. पुढचा बॉल नक्कीच खोलात टाकला. आपण पाहिला गेलं तर एक सुरेख चेंडू हाताळलाय. थर्डमध्ये नक्की चेंडू ट्रॅव्हल झाला. एकच धाव इथे मिळेल, एकापेक्षा अधिक काही मिळत नाहीये. मित्रांनो, पहिला चेंडू आपण पाहिला गेला तर नक्कीच फुलटॉस स्वरूपाचा हाताळला गेला आणि त्या चेंडूवरती मात्र सहा धावा घेण्यात यशस्वी ठरला तो फलंदाज आपण पाहतो रोहित उर्फ होल्डर आपल्याला पाहायला मिळाले. नंतर पुढच्या चेंडूवरती मात्र एक सिंगल आली आहे. आता मात्र स्ट्राईक रोटेट झाली. आता स्वतः स्ट्राईकला आपण पाहतोय राजू रणवरे. इथे मात्र रनवे मध्ये बिघाड होतोय. पंचांनी इशारा केलाय, डेड बॉल अर्थात मृत घोषित केला गेलाय. पुढचा बॉल पुढचा बॉल सुरेख चेंडू हाताळला गेलाय. पंचांकडे पाहिला गेलाय. पंचांनी मात्र कवायत केले आणि इशारा आमच्यापर्यंत दर्शवलाय की अवांतर धाव असणार आहे. सोळा चेंडू आपल्याला पाहायला मिळतो. धावसंख्येत एक ने भर पुन्हा होते. धावसंख्या जाऊन पोहोचते ती आठ आकड्यावरती. बिनबाद आठ अशी सुरुवात आपल्याला पाहायला मिळाली. ती प्रथम बॅटिंग करत असताना आराध्या धृती इलेव्हन या संघाची आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, आजच्या दिवसातील शेवटची मॅच MEGA FINAL आपण पाहतोय. सकाळपासून नक्कीच चांगला खेळ आपल्याला पाहायला मिळालाय. पुढचा बॉल पुढचा बॉल हा खुटाप्याचा ऑन साइडला भिरकावलाय. क्षेत्ररक्षक आहेत प्रमोद कांबळे. कोणती चुकी होत नाही. विकेटचा पतन. धक्का क्रमांक पहिला राजू मैदानाच्या बाहेर.
कुत्तों के सामने मत।
इथे आता बघा, राजू रणवरे कोणत्या प्रकारचा करिश्मा न करता इथे मात्र मैदानाच्या बाहेर गेलेत. नवीन बॅटर मैदानाच्या दाखल झालेत. लेफ्ट हँड बॅटर आपण पाहतोय खेळाडू क्रमांक तिसरा कल्पेश.
अजून एक विकेट घेतला तर ऋतिक कांबळे याकडून पाचशे एक रुपये.
जर ऋतिक कांबळे आजचे बर्थडे बॉय आहेत, त्यांच्याकडून ही ऑफर असणार आहे. अर्थात पारितोषिक लागलंय राकेश कांबळे. जर आपण विकेट घेतली तर तब्बल पाचशे रुपयाचा पारितोषिक असणार आहे. पुढचा बॉल पुन्हा एकदा भिरकावला. मिस ट्रॅप आहे. चेंडू हवेमध्ये आहे. क्षेत्ररक्षक येत आहेत, त्यांच्या डोक्यावरून चेंडू होतोय फरार. सीमा रेषेच्या बाहेर चौकार.
चा बारा धावा धावफलकावरती लागल्यात. एक गडी बाद, बारा धावा. पुढचा बॉल सुरेख चेंडू आणि येथे मात्र पंचांचा बोर्ड आसमानाकडे. विकेटचं पतन, कल्पेश मैदानाच्या बाहेर. डीजे सुरेख गोलंदाजी. आपण मात्र मित्रांनो नक्की धावा खर्च केल्या जातात. मित्रांनो म्हणतात ना, डझंट मॅटर अबाउट what की आपण what was happen last game. मित्रांनो मागे काय केलं त्याच्यापेक्षा आता काय करायचंय याच्यावरती अधिकचा भर द्यावा लागेल आणि तो राकेशकडून केला जातोय, कारण मागे आपल्याकडून धावा खर्च झाल्यात त्याच्यावरती कोणत्या प्रकारचा विचार न करता येणारा चेंडू आपण कसा हाताळला पाहिजे ना हे राकेशकडून शिकलं पाहिजे. पुढचा बॉल,
रिप्ले आहे काय?
पुढचा बॉल पुन्हा अखूट टप्प्याचा चेंडू होता. एक्स्ट्रा कव्हर तिथं मध्ये खेळला, क्षेत्ररक्षक आहे, चेंडूपर्यंत पोहोचले, थोडे फंबल नक्की झालेत आणि येथे मात्र गच्चा क्षेत्ररक्षण, चेंडू होतो फरार सीमारेषेच्या बाहेर, चौकार.
दीवानो मुझे पहचानो कहाँ।
धावसंख्या झाले ते अर्थ सोळा धावा. नक्की धावा खर्च केल्यात मात्र दोन गडी गारद करण्यात यश आलंय ते राकेश यांना. जो मैदानाच्या आतमध्ये पुन्हा एकदा सांघिक दुसरं आणि वैयक्तिक परेड घेऊन गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज अमित कांबळे. अमित कांबळे आपल्याला पाहायला मिळतायत. नक्कीच अंधार होत आलाय. पुढचा बॉल, पहिलाच बॉल सुरेख चेंडू हाताळला गेलाय, पंचांकडे पाहिला गेलाय. अखूट टप्प्याचा चेंडू होता, नक्की स्मेल देऊन गेलाय. थेट यष्टीरक्षकाचा वेध घेतलाय. यष्टीरक्षकाच्या भूमिकेत आपण मध्ये पाहतोय अमोल कांबळे आपल्याला पाहायला मिळतात. एक चांगल्या खेळाडू, कष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणून नक्कीच त्यांच्याकडे पाहिलं जातं. आज मात्र त्यांच्याकडून नक्कीच चांगली कामगिरी आपल्याला पाहायला मिळाली. पुढचा बॉल अमित कांबळे, पुढचा बॉल त्याला मात्र भिरकावलाय. एक ह वा ई हल्ला साधा वा. Thank you so much. पुढचा बॉल, पुढचा बॉल सुरेख सुरेख चेंडू हाताळतायत. प्रत्येक चेंडूवरती एक तेरी तो एक मेरी हे चित्र मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. वार त्याच्यावरती पलटवार मैदानाच्या आतमध्ये घडतोय. धावसंख्येचा विचार केला, धावसंख्या जाऊन पोहोचली बावीस आकड्यावरती.
बावीस.
दोन गडी बाद बावीस धावा. पुढचा बॉल बॅटची नक्कीच कडा घेतले, चेंडू ट्रॅव्हल होतो. क्षेत्ररक्षक भगवान कांबळे नक्कीच चेंडूपर्यंत पोहोचतील. खराब फेकी म्हणावी लागेल. जिथे मात्र एक सिंगल होते तिथे मात्र दुहेरीचा प्रयत्न केला गेला. एकेरीचं दुहेरीमध्ये रूपांतर केलंय आणि धावसंख्या जाऊन पोहोचते चोवीस आकड्यावरती. अजूनही षटकातील दोन चेंडूंचा खेळ बाकी आहे. चोवीस धावा दहा फलकावरती लागल्यात. दोन षटकांचा सामना असणार आहे. आता मात्र करो या मरोची स्थिती दोन्ही संघांसाठी आपल्याला पाहायला मिळते. पुढचा बॉल पुढचा बॉल पुन्हा एकदा खूप टप्प्याचा चेंडू होता. ऑन साईडला खेळून काढला. क्षेत्ररक्षक चेंडूपर्यंत पोहोचतात. थोडंसं खराब क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल, मात्र बघता बघता दोन धावा पूर्ण होत आहेत. कुठेतरी अतिघाई आणि संकटात नाही हे चित्र मात्र आपण पाहतोय प्राची इलेव्हन संघाच्या क्षेत्ररक्षणामध्ये आपल्याला नक्कीच पाहायला मिळतोय. सव्वीस धावा दहा फलकावरती लागल्यात. अद्याप पाहिले तर चांगलं क्षेत्र षटक हाताळलं गेलंय गोलंदाज अमित कांबळे यांच्या माध्यमातून. दहा धावा खर्च केल्या गेल्यात. पुढचा बॉल पुढचा बॉल सुरेख चेंडू काढला, खोलामध्ये टाकला. एक सिंगल मात्र पूर्ण होते. दुहेरीचा प्रयत्न केला गेलाय आणि इथे मात्र दोन धावा पूर्ण होत आहेत. प्रमोद कांबळेने मात्र शेवट गोड केलाय आणि इथे मात्र एक शॉट असणार आहे. इथे मात्र एकच धाव ग्राह्य धरली जाईल.
अठ्ठावीस.
एक धाव इथे ग्राह्य धरली जाईल. धावसंख्येचा विचार केला तर सत्तावीस धावा झाल्यात आणि अठ्ठावीस धावांचं लक्ष ठेवलंय ते अर्थात प्राची इलेव्हन संघाला. चला प्राची इलेव्हन संघाला विनंती करतो आपण त्वरित मैदानाच्या बाहेर जायचं आणि आपली सलामीची आघाडी जोडी मैदानाच्या आतमध्ये आपण दाखल करायचंय. तसेच मी आराध्य देते इलेव्हन संघाला विनंती करतोय आपण आपला सुंदर आणि स्वच्छ क्षेत्ररक्षण आपण इथे सजवायचं आहे. चला मित्रांनो प्लीज थोडीशी घाई करा, कारण आता नक्कीच आपली स्पर्धा शेवटाकडे आली आहे आणि आता मात्र हे शेवटचे बारा चेंडू खऱ्या अर्थानं आपल्या ही जी स्पर्धा आहे ज्या स्पर्धेसाठी आपण खऱ्या अर्थाने परिश्रम घेतले, कष्ट घेतले, मेहनत घेतली, ती मेहनत खऱ्या अर्थानं सत्यामध्ये उतरताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपण पाहिले की तर शाहूवाडी तालुका ग्रामीण क्रिकेट असोसिएशन मुंबई अंतर्गत खऱ्या अर्थानं शाहूवाडी तालुका ग्रामीण रबर बॉल Premier league दोन हजार पंचवीस पर्व पहिला आहे. माझा खऱ्या अर्थाने सुंदर असं आयोजन, सुंदर असं नियोजन आणि संजय चालके यांचा केलेला मागाशी म्हणाला की हा अट्टहास खऱ्या अर्थानं एक गोड अट्टहास आपल्याला पाहायला मिळतोय. कारण युवा खेळाडूंना एक हक्काचा प्लॅटफॉर्म नक्कीच त्यांच्या माध्यमातून वारंवार निर्माण केलं जातं आणि तेच कुठेतरी आपल्यातून एक चांगला खेळाडू पुढे जावा हा एक साधा आणि सोपा उद्देश घेऊन ही स्पर्धा आपल्या भेटीला आली आणि या स्पर्धेचा आज हा शेवटचा आणि अंतिम दिवस आहे. आणि आता खऱ्या अर्थानं आपण पाहतो शेवटची MEGA FINAL अंतिम लढत आपल्या सामना समोर आपल्याला पाहायला मिळते. संघ मालक आदरणीय सन्माननीय अनिल भाई पाटील यांचा संघ आराध्य धृती इलेव्हन, तर त्यांच्या अगेन्स्ट आपण संघ पाहतोय आदरणीय सन्माननीय चंद्रकांतजी कांबळे साहेब तसेच भगवानजी कांबळे साहेब यांचा संघ प्राची इलेव्हन. या दोन संघांमध्ये ही झुंज आपल्याला पाहायला मिळते. या चषकावरती कोण नाव कोरणार हे पाहावं नाही. तुर्तास देऊ आपण एक डीजेला संधी, ऐकू एक सुमधुर संगीत. सूचीमध्ये कसं आणलं पाहिजे त्याने नक्कीच हे नाव आदराने घेतलं होतं असे राजू रणवणे आपल्याला पाहायला मिळतात. पुढचा बॉल, पुढचा बॉल ऑन साइडला प्राची इलेव्हन ताफ्यामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण करणारा हा दर्जेदार, रुबाबदार, शानदार षटकार.
पुढचा बॉल पुढचा बॉल सुरेख चेंडू हाताळला गेला. पंचांकडे पाहिला गेलं, एक धाव तर नक्कीच पूर्ण होते. दुहेरीचा प्रयत्न केला गेलाय आणि इथे मात्र बघता बघता दोन धावा पूर्ण होत आहेत. धावसंख्या दोन ने भर होते. धावसंख्या जाऊन पोहोचते अकरा आकड्यावरती. लेगबाच्या स्वरूपामध्ये हे धावा ग्राह्य धरली जाईल. अकरा धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता मात्र येणारे चेंडू असणार आहेत ते नऊ आणि सतरा धावांची आवश्यकता आहे. नऊ बॉल सतराची गरज. पुढचा बॉल इथे मात्र सुरेख चेंडू हाताळला गेलाय. पडल्यानंतर अधिकची उचली घेतली आणि थेट यष्टीरक्षकाचा वेध घेतोय. आता मात्र येणारे आठ बॉल आणि या सतरा धावांची आवश्यकता आहे. अमित कांबळे अजूनही मैदानाच्या आतमध्ये आहेत. पुढचा बॉल राजवीर आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि इथे मात्र भिरकावलाय समोरच्या दिशेला, स्टेट ऑफ the ground. चेंडू जातो सीमा रेषेच्या बाहेर. अमित कांबळे म्हणतायत तहान मला लाटेची, थेंबाने माझं पोट भरणार नाही, अनेकदा हारीन मी पण आयुष्यभर सांगतो जिंकल्याशिवाय माघार घेणार नाही. आणि तेच मैदानाच्या आतमध्ये करतोय. नाव आहे one and only Amit Kamble. पुढचा बॉल पुढचा बॉल पुन्हा एकदा आपण पाहिलं तर नक्कीच ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न. एक धाव तर नक्कीच पूर्ण केला, दुहेरीचा प्रयत्न केला जाईल का? आणि इथे मात्र गच्चा क्षेत्ररक्षण. ज्यावेळी खऱ्या अर्थानं धावा रोखण्याचा प्रयत्न करणार होते ते इथे मात्र तो धावा इथे मात्र खराब होताना पाहायला मिळतो. धावसंख्या जाऊन पोहोचते ती एकोणीस या आकड्यावरती. आता मात्र येणारे चेंडू असणारे सहा आणि नऊ धावांची आवश्यकता आहे. सहा बॉल नऊ ची गरज. आवाज आला पाहिजे. आवाज येतोय का प्राची इलेव्हन मधून? एका बाजूला बघा आराध्य द्वितीय इलेव्हन, आवाज आला पाहिजे. संघ अजूनही सामन्यामध्ये आहे, सामना अजूनही चित्र बदलू शकतं. काय वाटतं? येणारे सहा बॉल आणि नऊ धावांची आवश्यकता आहे. सहा बॉल नऊ ची गरज. चला मित्रांनो थोडं स्पीड अप करा प्लीज, अंधार खूप होतोय. विनंती असणार आहे आराध्य द्वितीय इलेव्हन संघाला विनंती असेल प्लीज थोडं थोडं कॉपरेट करा मित्रांनो. सांघिक दुसरा आणि वैयक्तिक पलीकडे घेऊन गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज सज्ज होत आहेत. मागील सामन्यातील सामनावीर अर्थात आकाश कांबळे
त्याला बॅटीपाशी राहिलं की जाणार.
मैदानात आपण पाहतोय गोलंदाजी मार्कवरती सज्ज होत आहेत. सहा बॉल नऊ ची गरज.
लाईट देतो.
पहिलाच बॉल, भयान शांतता. इथे मात्र फटका फसलाय आणि इथे मात्र मासा गळा लागलाय. नाव आहे Bhagwan Kamble. Back to the pavilion. D J.
येथे मात्र आकाशने दाखवून दिला आम्ही अजूनही मैदानाच्या आतमध्ये आहे. हार नाही हे मंजूर क्योंकि जीतना है जरूर. हा नक्कीच आविर्भाव आपल्याला पाहायला मिळतोय तो गोलंदाज आकाश कांबळे यांचा. नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल होत आहेत राकेश कांबळे. पाच बॉल नऊची गरज. पुढचा बॉल सुरेख चेंडू हाताळला गेलाय. Dot ball dot ball dot ball. सामन्याचा नक्कीच टेम्परेचर हाय होतोय. सामना होता कुठे, सामना आलाय कुठे. चार चेंडू नऊ धावांची आवश्यकता आहे. पुढचा बॉल, पुढचा बॉल, पुन्हा एकदा पुन्हा एकदा पुन्हा एकदा डॉट बॉल. काय घडतंय, काय बिघडतंय? राकेश कांबळे ज्या पावलाने आतमध्ये आला त्याच पावलाने मैदानाच्या बाहेर.
हॅलो.
चला आकाश कांबळेसाठी ऑफर आली आहे, अर्थात अनिल भाई पाटील यांच्याकडून. जर आपण मॅच विन केली तर तब्बल तीन हजार रुपयाचा पारितोषिक असणार आहे. आकाश कांबळेंसाठी खास ऑफर आहे. आणि का असू नये, ज्यावेळी सामना सहा बॉल नऊ वरती होता, सामना तीन बॉल नऊ मध्ये आणून ठेवलाय. नक्कीच मित्रांनो आकाश कांबळेची गोलंदाजी आवडे, टाळ्यांचा गजर होते एकदा आकाश कांबळेसाठी. चला प्लीज थोडं फास्ट घ्या. पुढचा बॉल ऑन साइडला भिरकावलाय आणि इथे काय घडते काय वगळतंय, चेंडू जातो सीमारेषेच्या बाहेर. चौकार.
दोन ला पाच.
दोन चेंडू आणि पाच धावांची आवश्यकता. Thank you so much. चला फास्ट घ्या, दोन बॉल पाचची गरज आहे. शाबाश. अरे
नाही नाही, एकच एकच. बॅट्समन ओके आहे का विचार.
बॅट्समन ओके आहे ना? Yes okay, thank you. चला दोन बॉल पाचची गरज.
पुढचा बॉल ऑन साईडला खेळून काढलाय. एक धाव नक्की नक्कीच पूर्ण होते. दुसऱ्या धावेचा प्रयत्न केला गेलाय आणि इथे काय घडतंय, काय बिघडतंय? दोन धावा मात्र इथे पूर्ण होत आहेत. आता मात्र एक चेंडू आणि तीन धावांची आवश्यकता. मित्रांनो, सामना आवडला असेल तर टाळ्यांचा गजर होतच राहू द्या. एकदा टाळ्या आपल्या शाहूवाडी तालुका ग्रामीण क्रिकेट असोसिएशन साठी होऊ द्या. काय मॅच रंगतीये, MEGA FINAL, एक बॉल आणि तीन धावांची आवश्यकता.
तीन बॉल डॉट झाले ना.
एक बॉल आणि तीन ची गरज, एक बॉल आणि तीन ची गरज. आज मात्र प्रत्येक धावेला सोन्याचा भाव आहे आणि का असू नये, दोन्ही संघ बलाढ्य संघ. आता या मात्र एका दहा धावेला दहा हजार रुपयाचा भाव आलाय. आता संदीप चालकीने माहिती आमच्या पोहोचवली. एक बॉल तीनची गरज आणि ते मात्र काय घडलंय, काय बिघडलंय?
जितना जिसे आता है।